मुळं एकदा एस I T गठीत झाली, दूध का दूध पाणी का पाणी सगळ्यांचा होणार. एखादे सापडले नाव घेतो, तिसरे सुद्धा लय मोठे असू शकते.
चल ना. ऐ पवन, वरी चल ना वागा.
जागेवरच बसा आता, हालचाल करूच नका. ऐ, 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 कोण आहे? ऐ बाई, पलटी होत ते, पलटी होत ते, त्याच्यावर नको बरं माग. ते दिशेत घालतं मला ते आता.
धर ना.
काय दिसत नाही तुम्ही समजा. खाली बसा ना रे. राहा तिथं उभा राहा. हम्म, बस बस, जास्त उभा राहू नका आता. हम्म, मोडन नाही ते, पलटी व्हायची भीती आहे ना. हा, हे राईट केलं त्यांनी आता.
कोण नसतं ऐकत ना.
तेच खाली बसले.
तोंडा उभं राहता येईल तुला.
मी तर म्हणतो आपणच खाली उतरलेलं बरं आहे गाडी. हे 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 इकडचे बसा की खाली. पाय नाही. जाय की तू मधी, इथं उभा राहून कसं लागेल तुला? जाय मध्ये जा.
खाली बसले.
उतरला खाली. आपलं आपलं काय दुश्मन वरी उभा राहून.
हा.
अरे हे लोक उगाच उभा राहिले ना राव
नाही म्हणलं जाता होऊ शकते.
हा.
जात.
त्यांचे नेटचे लय.
हा, आता ना आता ना आता आता मध्ये चालले ते.
आता दिसली. तुम्हाला फोन लावला तर उचल नाही त्यांनी.
पाहिलं उठले.
वाटत चालला. हो, ती गेली. ते चालली आता. बरेच पोरं
सगळे नशीब जाते हा.
नाही ते मोबाईलच्या पुढे मोबाईल.
काय बेजारी वाले.
आतमध्ये नेली.
बा भानगड नाही हो.
काय करते तुमच्या गावातलं नाही.
दहा बांग.
सोडा लिंक, सोडा सोडा लवकर लिंक.
त्यांना बसू द्या तिथं. एक मिनिट थांबायला होता ना.
बाईटला इथं या. सोडा सोडा लाईव्ह.
दादा कुटुंब दाखवत नाही आम्ही.
कुटुंब दाखवत नाही, कुटुंब दाखवत नाही, कुटुंब दाखवत नाही.
चला बसा, चला हात काढा.
सर सर पाठीमागे पाठीमागे.
आपलं लावलं का?
लावलं लावलं. लाईट आली ना? लाईट आली का?
लाईट चालवली.
लाईट चालू आहे, चालू आहे, चालू आहे. योगेश सर सोडली का?
काय झालं लाईव्हच्या?
दिली दिली, चेक करा.
आलीच नाही.
नाही नाही नाही, कोणीच नाही जमत.
नाही नाही, नातेवाईक नको.
नाही नाही नाही, दादा चालत नाही ते.
अहो चालत, ऐका ना, तोंड तोंड.
चला शांत राहा. ए.
तुम्ही कुटुंबियांची भेट घेतली, मुख्यमंत्र्यांची सुद्धा संवाद तुम्ही कुटुंबाचा करून दिलेला आहे. काय नेमकी चर्चा झाली, कशा पद्धतीने?
संपदा ताईला
असं
शंभर टक्के न्याय मिळणार. राज्य त्यांच्या पाठीशी आहे.
थोडं पाठीमागे घ्या हो. सगळं येतं इथं, कसं करणार?
एकही आरोपी त्याच्यामधून सुटणार नाहीये. कुटुंबाचं म्हणणं होतं की एस I T नियुक्त होणं गरजेचं आहे. आपण मुख्यमंत्री साहेबांच्या ऑफिसला फोन लावून एस I T तातडीनं नियुक्त करायचं सांगितलंय.
ए, दोन मिनिटं शांत राहा. हे सगळ्यांना द्यायचं आपल्याला.
त्यांनी सांगितलंय की आम्ही ती ऑर्डर केली, परंतु अधिकारी राहिले. त्यांना सांगितलं आज उद्या तुम्ही ते अधिकारी पूर्ण घेऊन लगेच गठीत करून टाका.
तुमचं कुठं दाखव, कुठं दाखव
ते सांगितलं. त्यांनी सांगितलं ठीक आहे, आम्ही आज उद्या दोन दिवसाच्या आत
या ना इकडे, माझ्याकडे या ना, माझ्याकडे या ना,
आमच्या इथे खेळ चालणार तुम्ही सगळं.
एस I टीची समिती सगळी गठीत करू.
माझ्याकडे या, माझ्याकडे या इथं, तुम्हाला जागा देतो इथे. हे बघा इथे, तो सारखा तुम्ही त्यांना येऊ द्या, ते पूर्ण फ्रेम मध्ये येते.
तोही शब्द कुटुंबियांना दिलाय. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या वतीने साहेबांशी सविस्तर बोलून झालं.
बस त्यांना लावा ना,
माननीय आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी चर्चा झाली. ती शिंदे साहेब पण आता कुटुंबियांशी बोलले, कुटुंबियाच्या पाठीशी आहेत, त्यांनी ठामपणानं सांगितलं. गृहराज्यमंत्री आपले शिंदे साहेब, आपले कदम साहेब, योगेशजी कदम साहेब यांच्याशी त्या संदर्भात बोलून झालं.
कर झूम.
आणि मुख्यमंत्र्यांनी स्वतः याच्यामध्ये ते स्वतः ऍक्टिव्ह आहेत मुख्यमंत्री, त्याच्यामुळं या संपदाताईच्या प्रकरणाला शंभर टक्के न्याय मिळणार. आम्ही सुद्धा सगळे या कुटुंबियाच्या सोबत आहेत. त्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. आता प्रकाशदादा सुद्धा इथं होते. सरकार पक्षाच्या वतीनं माजी मंत्री प्रकाशदादा सोळंके साहेब सुद्धा इथं आपल्यासोबत होते.
दादा, तुम्ही आता भेट घेतली, तुम्ही कुटुंबाशी सांत्वन भेट केली, चर्चा देखील केली, मात्र ह्या प्रकरणाला जे आहे ते वेगळं वळण देखील षडयंत्र सुरू झालेलं आहे.
नाही नाही, ते वेगळं वळण आपण लावू देणार नाही. हे चिखलफेक राजकारणात, राजकारण उतरलं की होतीच. प्रकरण वेगळं न्यायचं तिसरीकडंच, हे हे काम केलं जातं. असं असं कधी होणार नाही. का कुणाचं प्रकरण मुकदमावर नेऊन होई असं काहीतरी उलट सुलट करायचं आणि कुठंतरी ताई न्यायापासून वंचित राहायचं, असे प्रकार व्हायला नको. त्या मॅटरमध्ये काय अर्थ नसतो, कारण एक लेकरू आहे आपलं आणि त्यांचा इतक्या काय म्हणू त्याला ताण देऊन, टेन्शन देऊन त्यांना परावृत्त केलं गेलं आत्महत्या झाली. अशा प्रकरणात तुम्ही तुमचे जुने डाव आणणार, कुठं हे कुणाचं प्रकरण, आत्महत्येचं प्रकरण तुम्ही मुकादमावर नेऊन उठवणार, हे कुठंतरी योग्य नाही. ताईला मग ते कसा न्याय मिळणार? आपण सगळेजण एक जीवनाच्या ताईला न्याय देण्यासाठी आज किती उपाशी रडतायत ते आई बाबा बघवत सुद्धा नाही, त्यांच्या चेहऱ्याकडे सुद्धा बघू वाटत नाही. इतकी भयान आई वडिलांची परिस्थिती. दोन भाऊ आहेत त्यांची, काय आता बहीण त्यांना समोर दिसत नाही. अवघड आहे म्हणजे शब्दात काय काळीज कापल्यासारखं होतं.
संबंध संबंधित प्रकरणामध्ये अ, ज्या दिदींनी डॉक्टर महिलेनं एक अ, पत्र लिहिलं होतं चार ओळीचं, त्या पत्रामध्ये माजी खासदारांचं नाव आलं होतं. थेट मुख्यमंत्र्यांनी एका कार्यक्रमामध्ये क्लीन चिट दिली आणि कुटुंबियांची मागणी की पी एस सह त्या खासदाराची चौकशी झाली पाहिजे.
बघा, याचं त्याचं नाव घेण्यापेक्षा एस I T चौकशीत कोणीच मागं राहणार नाही, कोणी पण असो, ते पक्षपातीपणाला होणार.
येतो का इथं? तो तोंड पाठी कर ना.
मुख्यमंत्री साहेबांच्या ओएडीनं आताच आम्ही त्यांच्याशी बोललो, त्याच्यात मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी स्वतः लक्ष घातलंय. मुख्यमंत्री आपल्या ओएडी साहेबांनी पण सांगितलंय, फडणवीस साहेब सुद्धा बोलणार होते. ते बिहारला कुठं गेल्यामुळे काहीतरी कार्यक्रम आहे, त्यामुळे कुटुंबाशी नाही बोलू शकले. आज उद्या शंभर टक्के ते कुटुंबाला फोन लावून बोलणार आहेत. त्यामुळं एकदा एस I T गठीत झाली, दूध का दूध पाणी का पाणी सगळ्यांचा होणार. एखाद्या आपण जे नाव घेतो तिसरे सुद्धा लय मोठे असू शकते, असं हे होऊ शकतं.
तुमची भूमिका काय असणार?
नाही, मी कुटुंबाच्या पाठीशी हे त्याला भेटायचं संपलं मसाला आपल्याला विश्वास. त्यामुळे त्या कुटुंबियांना आपण पुरं मला या राजकारणाच्या लफड्यात ना पडलं ना मला काही सुचत नाही.
काय राजकारणी
हे नुसते चिखलं फेकी तिथे एकामेकावर घेणं नाही. ती मेन मॅटर ताईला न्याय मिळायचं ते माघार राहणार.
काय राज काय राज
यांचं संपल्यावर मग मी मी सब शब्द दिला, ताईला न्याय मिळूस तर मी मागं हटणार नाही.
काही तुमची विशेष मागणी काय असणार दादा?
या प्रकरणामध्ये डॉक्टरांच्या जातीवरून, आडनावावरून आणि जिल्ह्यावरून देखील हिनवल्या गेल्या, त्यामुळे कुठेतरी ते प्रवृत्त करण्यात आलं, हा देखील याच्यामध्ये खुलासा आलेला आहे.
तुमची विशेष काय मागणी असणार आहे? तुमची मागणी काय आहे विशेष आता?
जिल्हा बदनाम केल्यामुळे हे प्रकरण घडत आहे असं काही बोलले होते नेते.
कुटुंबियांचं म्हणणं आहे आमच्या ताईला न्याय मिळाला पाहिजे, सगळे आरोपी अटक झाले पाहिजे, एस I T नियुक्त झालीच पाहिजे, त्याच्यातून आम्हाला आमच्या ताईला न्याय मिळणार आहे. त्यांनी सांगितलेले चार कामं मी पूर्ण करून देणार. जसं महादेव भैया मुंडेंच्या प्रकरणामध्ये मला तीन कामं सांगितले होते, मी ते करून दिले. तसे त्यांनी मला चार कामं सांगितलेत, मी चारही पण ते करून देणार.
तुम्ही तुम्ही
दादा दादा एस I T काल रात्री गठीत झालेली मुख्यमंत्र्यांनी केली आहे.
नाही, गठीत नाही झाली, मी आता बोललो,
मात्र या ठिकाणी या ठिकाणी मुख- त्यांची प्रमुख मागणी अशी आहे की जे काही न्यायाधीश अध- हे असतील अध्यक्ष, त्यांच्या माध्यमातून याची स- हा संपूर्ण चौकशी झाली पाहिजे.
माजी न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली चौकशी झाली पाहिजे.
गठीत झालेली नाही. सगळ्यात महत्वाचं मी आत्ताच बोललो, त्यांनी फक्त एक घोषणा म्हणूयात
हम्म.
हम्म.
आपण त्याला की आम्ही एस I T नियमत आहोत.
घोषित केली.
हा फक्त. तर आता मी बोलल्यानंतर मी स्टेटस विचारलं एस I टीचं त्या प्रकरणाच्या संदर्भातलं काय आहे, तर महिला I P S अधिकारी त्याच्यात ते तयारीत येतो.
हम्म.
त्यांनी सांगितलं की आता म्हणणंच असेल तर आम्ही लगेच गठीत पण करतो, असंही होतं. परंतु कुटुंबाचे काही त्यांच्याशी चर्चा होणं गरजेचं होतं, म्हणून आता उद्याचा दिवस तरी ते होत नाही. तर ते कुटुंबाशी चर्चा झाल्याच्या नंतर सगळं क्लिअर होतं, म्हणजे सरकारचं आणि कुटुंबाचं झाल्याच्या नंतर क्लिअर होईल.
हो, ये. लंकेत पाच मिनिट.
बोलू दे त्यांना.
उद्या किंवा परवा एस I T शंभर टक्के गठीत होणार.
तू जाय, तू लवकर जाय, तू लवकर जाय.
या संपूर्ण प्रकरणामध्ये महिला आयोगाच्या अध्यक्षांनी पत्रकार परिषद घेतली आणि यानंतर आता राज्यभरातून रोष पाहायला मिळतोय.
एखादा हानीन घटून.
अजितदादांनी सुद्धा शब्द दिलाय की कारवाई झाली पाहिजे. या संपूर्ण प्रक्रियेकडे तुम्ही कसं बघता? कारण त्यांना अधिकार तसे नाहीत असं बोललं जातं.
नाही, मी अजितदादांना सुद्धा आता गाडीत बसल्यावर या विषयात बोलणार आहे, या प्रकरणाच्या विषयात. तेही कुटुंबाला मी शब्द दिला की त्यांच्याही कानावर टाकतो. इथून पुढं तेही सतर्क राहतील की असं वाचकून पुढं बोलायचं मंत्र्यांनी किंवा त्यांच्या संबंधित पदाधिकाऱ्यांनी याच्यावरती लक्ष ठेवतील असं मी त्यांना गाडीत सांगणार आहे. शंभर टक्के ते इथून पुढं तरी अजितदादा शंभर टक्के त्यांच्या मंत्र्यावरती, आयोगाच्या अध्यक्षांवरती अंकुश ठेवतील, हे मात्र शंभर टक्के होईल.
दादा, सरकारकडून न्याय मिळेल असं वाटतंय?
राज्यामध्ये महिला सुरक्षित
सरकारकडून न्याय मिळेल असं वाटतंय?
आणि मग आपण काय आलाय,
जो शिवविच्छेदन
आपण आहेत ना.
दादा, अ, राज्य अम, आरोग्य विभाग आणि अम, आरोग्यमंत्री या घटनेबाबत अ, बिनधास्त आहेत. त्या- त्यांचं काही याच्यावरती काही नियंत्रण नाही.
हा बघ भाई, मी एक सांगतो, मला लय बोलायची सवय नाही, मी धोरणाला जाणतो यांना सगळ्याला, पण यांचं लफडं संपवत एकदा या राजकारणाचं, हे नुसते चिखलपैकी देतो. ताईचा न्याय घेणं हे डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे प्रत्येक राजकारण्याने. याच्या आडून मुकादमा सोडून आण, हे करून आण, हे मला नाही आवडत. ताई आली ते नंतर करा ना, मी नाही म्हणत नाही. तुम्ही मुकादमा सोडून आणा, तुम्हाला काय करायचं करा, पण ते नंतर. आज ताईच्या घरात एवढं मोठं दुःख कोसळलंय, तिला न्याय देण्यासाठी एस आय टी नेमायची, आरोपी कोण कोण आहेत, सह आरोपी कोण कोण आहेत, हे पुरी टीम जेलात पडली पाहिजे एकदा सडक, मग बाकीचे कुठं नाही करा ना. म्हणजे ह्या हत्याच्या आडून तुम्हाला दुसरे काम करून घ्यायचे, भरकटायचं पुन्हा हे मॅटर. आणि ताई ताईचा मॅटर असंच हलकत पडू द्यायचं, हे योग्य नाही. आपण याला बरोबर सोयीला लावू,
राज्यामध्ये महिला सुरक्षित नाहीत असा देखील समोर येत आहे. गृह विभागाचं या ठिकाणी अपेक्षा असल्याचं दिसून येत आहे. याच्या पुढे अशी संपदा व्हायला नको यासाठी आपण काय?
ते सरकारनं करायला पाहिजे. याच्यासाठी आरोपीला लई दिवस न चालवता, केसला लई दिवस न चालवता फास्ट ट्रॅकमध्ये तातडीने चालवायचं. एक वर्ष सहा महिन्याचा विषय संपून टाकला तर इथून पुढे असे प्रकरण होणार नाही. आणि मुख्यमंत्री साहेब आता बिहारच्या दौऱ्यावर आहेत, ते फ्री झाल्याच्या नंतर मी त्यांना हेही विषय संपदाताईचा सांगणार आहे की तुमच्या राज्यात पुढं अशा घटना पुन्हा होऊ नये. संतोषभाई देशमुखांसारख्या, महादेवभाई मुंडेंसारख्या, आता संपदाताई मुंडेंसारख्या अशा होऊ नयेत, म्हणून केस लवकर संपवत चाल. आरोपी धरायचे, एस आय टी नियुक्त करायचे, तपास ताबडतोब करायचा, चार्जशीट ताबडतोब दाखल करायचे, फास्ट ट्रॅक कोर्टात चालू विषय आरोपी डायरेक्ट फाशीवरती निवड चढवायचे, म्हणजे मॅटर होणार नाही.
मला टाक पुन्हा.
हात हात
सकाळीच आलेलो मी, इकडून जात होता, ते म्हणजे आला लवकर.
हात हात दिला तेवढं.
दमा साहेबाची गाडी, दमा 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 साहेबाची गाडी, दमा दादा.